नमस्कार, मी समीर राघू शितोडे, गिरजनी गावचा रहिवासी आहे. मी साहेबांनी दिल्याप्रमाणे DeHaatची 4041 ही व्हरायटी मी लावली. साधारण 22 जुलै रोजी मी याची लागवड केली होती. 22 जुलै लागवड केल्यानंतर आज मग 90 दिवस त्याला पूर्ण होतात. 90 दिवसामध्ये ह्याची व्हरायटीचे जर रिझल्ट बघितले तर अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट मला दिसून आले आहे. या एका कणसामध्ये साधारण 40 दाणे आहेत. वळी म्हणजे वळी 16 ते 17 वळी पडलेल्या आहेत. 600 650च्या आसपास दाण्याची संख्या आहे. म्हणजे माझ्या मका जसं उत्पादन करतोय त्या पद्धतीत टॉपच्या व्हरायटीमध्ये याची निवड होते. अतिशय चांगली व्हरायटी आहे आणि तुम्हाला पाहायला गेलं तर त्या व्हरायटीचं आज ही हार्वेस्टिंगला येते. हार्वेस्टिंगला आल्यानंतर याची उंची आणि हिरवागार पाला हा शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यासाठी चाऱ्याचाही प्रश्न मिटतोय, उत्पन्नाचाही प्रश्न मिटतोय आणि दाण्याची संख्या पण चांगली असल्यामुळे कलर पण चांगला आलेला आहे. त्यामुळे बऱ्यापैकी शेतकऱ्यांसाठी अतिशय चांगली व्हरायटी आहे असे या ठिकाणी मला वाटते. त्या हिशोबाने शेतकरी मित्रांना मी एवढंच सांगेन, आजच्या युगामध्ये बऱ्याच व्हरायटी आहेत, बऱ्याच कंपन्या आहेत, त्यात काय लक्षात येत नाही. पण जोपर्यंत shetkari स्वतः पिकवत नाही, त्याचा अनुभव घेत नाही, तोपर्यंत त्याच्यावर विश्वास बसणं ठेवणं कठीण आहे. पण मला हा एक अनुभव आलेला आहे की DeHaatची 4041 ही व्हरायटी आहे, अतिशय सुंदर आणि भरघोस उत्पन्न देणारे शेतकऱ्यासाठी वरदान ठरेल अशी मला अपेक्षा आहे आणि यातून मला चांगलं उत्पन्न मिळेल याही मला जरा खात्री वाटते. एवढं मी तुम्हाला या shetkari म्हणून मी तुम्हाला एक सांगू इच्छितो.